श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजच्या व्हिडिओची सुरुवात देवाच्या दर्शनापासून. तर आज सकाळी लवकर उठून देवपूजा वगैरे केली आणि हा मिनी ब्लॉग चतुर्थीचा आहे, कारण चतुर्थीच्या दिवशी मला एडिटिंग करणं झालं नाही. हे वैष्णोदेवीचा कळस ठेवलेला आहे मी. आणि त्याच्यानंतर पिल्लूला स्कूलमधून घ्यायला गेले. स्कूलमधून आल्यानंतर तिचा होमवर्क वगैरे घ्यायचा होता, पण तिची मस्तीच चालू होती. तिला होमवर्क करायचं म्हणलं की हात दुखतात आणि खेळायचं म्हणलं की तिला काहीच त्रास होत नाही. हे बघा, अशी मस्ती करते. त्याच्यानंतर अभ्यास करायला बसली. असे अभ्यास अभ्यास करायला पण आवडतो तिला, करते अभ्यास, तिच्या तिच्या मनानेच करते. सगळं होमवर्क तिच्या मनावर, ज्या बुकचं होमवर्क करायचं आहे तोच करून घ्यावा लागतो तिच्याकडून. मी व्हिडिओ बनवत असताना तिला पण व्हिडिओमध्ये यावं वाटतं, म्हणून मी पण तिला कधी कधी मध्ये मध्ये घेत असते, कारण तिला खूप आवडतं आणि ती अभ्यास पण करते तसाच. त्याच्यानंतर खूप खूप भूक लागली होती मला, चतुर्थी होती, मी सकाळी चहा घेतलेला होता, त्याच्यानंतर केळी घेतली खायला, कारण आम्ही दोघं पण चतुर्थी पकडत असतो आणि संध्याकाळी स्वयंपाक करायचा होता. आज मी रेसिपी बनवलेली आहे खूप छान, सांगेल तुम्हाला मी काय बनवलं होतं ते. आणि त्याच्यानंतर आवरायला घेतलं, फ्रेश होऊन केस वगैरे विंचरत होते, पण एवढा गुंता के निघत होता ना, तर तुम्ही मला काहीतरी होम रेमेडी नक्की सांगा, केस माझे कशामुळं गळत आहे. हे बघा, खूप केस गळत आहे. घरगुती काही असेल तर खरंच नक्की सजेस्ट करा, मी ते नक्की ट्राय करेन. त्याच्यानंतर स्वयंपाक करायला गेले किचनमध्ये. आज मला बनवायचा होता मिसळपाव, पण अशी गोष्ट झाली की त्या मिसळपाव बनवण्याचा माझा सगळा मूडच गेला. तरी पण मी खूप छान मिसळपाव बनवलेला आहे. आणि हे बघा, पोळ्या बनवायच्या होत्या, कारण त्यांना खायचा नव्हता मिसळपाव, त्याच्यामुळं पोळ्या पण बनवल्या आणि भात पण बनवला. आणि मिसळपावची रेसिपी मी माझ्या यूट्यूब चॅनलला शेअर केलेली आहे, अपलोड केलेली आहे, तर नक्की जाऊन बघा. कसा वाटला मिनी ब्लॉग?